श्री स्वामी समर्थ. दैनंदिन जीवनामध्ये आपण अनेक गोष्टीची देवाणघेवाण करत असतो, मग ती आपल्या शेजारच्या व्यक्तीबरोबर असो किंवा आपल्या अगदी जवळच्या व्यक्तीसोबत. पण या गोष्टीची देवाणघेवाण करत असताना अशा काही गोष्टी असतात ज्या तुमच्या कळत नकळत इतरांना किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींना दिल्या जातात. याचा परिणाम म्हणून घरावर आर्थिक संकटे येऊ लागतात. आपण करत असलेली महत्त्वाची कामे बिघडू लागतात. म्हणूनच घरातील वस्तू देताना विचारपूर्वकच द्याव्या. तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला घरातील अशा 4 कोणत्या गोष्टी आहेत ज्या इतरांना कधीही देऊ नये, भले तो कितीही जवळचा असो. वस्तू आहेत ज्या कधीच तुम्ही कुणाला देऊ नये. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नंबर 1, हळद. जेवण बनवत असताना हळद ही अत्यंत उपयोगी आहे. तर कधीकधी ही हळद औषधी म्हणून देखील काम करते आणि ही हळद जर तुम्ही इतरांना दिली म्हणजे शेजाऱ्यांना किंवा जवळच्याला, तर मात्र हीच हळद आपल्याला अडचणीमध्ये आणू शकते. त्याचं कारण असं आहे की ज्योतिषशास्त्र सांगते हळदीचा संबंध थेट बृहस्पती ग्रहाशी येतो. घरामध्ये हळदी संपणे याला गुरुदोषाशी जोडला गेला आहे. गुरुदोषाचा थेट संबंध हा धनाशी आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही घरातील हळद संपते किंवा तुम्ही इतरांना देता त्यावेळेस धनासंबंधी अनेक अडचणी येऊ लागतात. घरामध्ये पैशाची चणचण भासू लागते. आर्थिक प्रगती करताना आपल्याला हवे तसे यश मिळत नाही. त्यामुळे चुकूनही हळद कधीही कुणाला देऊ नका किंवा संपू देऊ नका. नंबर 2, तांदूळ. घरातील तांदूळ चुकूनही इतरांना देऊ नका, कारण घरातील तांदळाचा थेट संबंध हा शुक्र ग्रहाशी येतो आणि शुक्र ग्रहाला भौतिक सुखाचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे जर तुम्ही घरातील तांदूळ इतरांना उधार दिले तर मात्र तुमच्या घरातील सुख समृद्धी आणि ऐश्वर निघून जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे घरातील तांदूळ कधीही संपू देऊ नये, कारण घरातील तांदूळ संपणे हे शुक्र दोष दर्शवतो. त्यामुळे घरात पती पत्नीचे भांडणे सुरू होतात, नात्यामध्ये कटुता येते. म्हणूनच घरातील तांदूळ कधीही संपू देऊ नये, लक्ष्मी निघून जाते. नंबर 3, मीठ. स्वयंपाकघरातील मीठ कधीही इतरांना देऊ नये किंवा इतरांकडून घेऊ नये. महत्त्वाचं म्हणजे मिठाचा डब्बा कधीही पूर्ण खाली होऊ नये, कारण मिठाचा संबंध थेट राहू ग्रहाशी येतो. स्वयंपाकघरातील मिठाच्या कमतरतेमुळे राहू ग्रहाची वाईट नजर तुमच्या घरावर पडते. त्यामुळे घरावर अनेक संकटे येऊ लागतात. महत्त्वाच्या कामात हवं तसं यश मिळत नाही. म्हणून चुकूनही स्वयंपाकघरातील मीठ संपू देऊ नये किंवा इतरांना देऊ नये.
नंबर 4, मोहरीचे तेल. मोहरीच्या तेलाचा थेट संबंध शनिग्रहाशी येतो. शास्त्र सांगते की घरातील मोहरीचे तेल कधीही संपू नये. असं केल्यास शनिदेवाच्या कोपाला तुम्हाला सामोरे जावे लागते. त्यामुळे मोहरीच्या तेलाचा डब्बा रिकामा होण्याअगोदरच त्याला भरण्याची व्यवस्था करावी. मंगळवारी आणि शनिवारी कधीही मोहरीचे तेल विकत आणू नये किंवा कोणालाही दान करू नये. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.